Chakur तालुक्यातील वडवळ नागनाथ येथे एकोणसत्तरवा धम्म परिवर्तन दिन साजरा. नमस्कार, आपण बघत आहात खरं ते चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. भारतीय संविधानातील कलम पंचवीस ते अठ्ठावीस हे नागरिकांना दिलेले मूलभूत अधिकार असून त्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला आपल्या आवडीच्या धर्माचे पालन, आचरण आणि प्रचार आणि श्रद्धा ठेवण्याचे स्वातंत्र्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व धर्मग्रंथांचा अभ्यास करून अंतादीपभव, प्रज्ञाशील, करुणा आणि मैत्री या मानवी मूल्यांची शिकवण देणारा बौद्ध धर्म स्वीकारला. एकोणीसशे छप्पनमध्ये नागपूरच्या दीक्षाभूमीवर लाखो अनुयायांसह त्यांनी घोषणा केली की मी हिंदू धर्मात जन्माला आलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही. दसऱ्याच्या या ऐतिहासिक दिनी बाबासाहेबांच्या विचारांचे स्मरण करण्यात येते. त्यानुसार वडवळ नागनाथ येथे एकोणसत्तरवा धम्मचक्र परिवर्तन दिन व गांधी जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात मराठी टाइम्सचे पत्रकार सतीश चंदे, सामाजिक कार्यकर्ते नरसिंग भुरे, गिरीधर भेटे, दिनकर आलुरे यांनी डॉक्टर बाबासाहेब, गौतम बुद्ध व माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन केले. नवीन धम्मदीक्षा घेतलेले रघुनाथ मस्के यांच्या हस्ते पंचरंगी ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन परमानंद कांबळे व केशव सोरटे यांनी केले, तर माया सोरटे यांनी आभार मानले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात शाहू महाराज, महात्मा फुले, बसवेश्वर, गांधीजी, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे आणि शिवाजी महाराज यांच्या विचारांचे अनुयायी मोठ्या संख्येने जमून वंदन केले.
पंचशील ध्वजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.